खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर, जाणता राजा बाळदादा यांच्या माध्यमातून मारकडवाडी हद्दीतील मुंडे डीपी नंबर चार तात्काळ बसवण्यात आला. त्रेसष्ट केव्हीए ऐवजी शंभर केव्हीए करून मिळवा, ग्रामस्थांची आग्रही मागणी. मौजे मारकडवाडी, तालुका माळशिरस हद्दीतील मुंडे डीपी नंबर चार हा त्रेसष्ट केव्हीए असून गेल्या काही दिवसांपूर्वी दोन ते तीन वेळा जळाला होता. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार उत्तमराव जानकर साहेब व माळशिरस तालुक्याचा जाणता राजा बाळदादा मोहिते पाटील यांनी हा डीपी तात्काळ दिल्यानं ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले व त्रेसष्ट केव्हीए ऐवजी शंभर केव्हीए करून मिळावा अशी आग्रही मागणी असून तात्काळ खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर व रा- जाणता राजा बाळदादा यांनी याकडे लक्ष घालावं अशी स्थानिक गावकऱ्यांकडून मागणी होतीये.
भाऊ, काय सांगाल, आपल्या डीपीचं नाव काय आणि कुठल्या हद्दीत आहे आणि काय झालं होतं आणि कुणाच्या माध्यमातून हा डीपीचा प्रश्न तुमचा सुटलाय?
हा डीपी मुंडे म्हणजे मारकडवाडी हद्दीतला मुंडे डीपी नंबर चार. हा डीपी दोन तीन वेळा जाळला, पण आदरणीय खासदार धैर्यशील भैया, आदरणीय आमदार साहेब अ, उत्तमराव जान जानकर साहेब व आदरणीय जाणता राजा बाळदादा यांच्या माध्यमातून आम्हाला वेळच्या वेळेला तिन्ही वेळेला जाळला तरी त्यांनी आम्हाला मिळवून दिला. त्याबद्दल आम्ही सर्व शेतकरी त्यांचं धन्यवाद देतो त्यांना आणि अभिनंदन करतो.
तसेच तुमची काय मागणी आहे? हा तुमचा त्रेसष्टचा डीपी आहे, तर तुमची दुसरी काय मागणी आहे?
आमची मागणी एवढीच की ह्या त्रेसष्टच्या डीपीवर लोड जास्त झालाय, तर आम्हाला शंभरचा फोन मिळावा, एवढी एक इच्छा आमची आहे.